गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पुण्यात शासकीय परीक्षांसाठी आलेल्या तरुणांना हेरून त्यांना आर्मीत भरती करतो असे आमिष दाखवून त्यांच्याकडून लाखो रुपये हडप करणाऱ्या एकाला मिलिटरी इंटेलिजन्स आणि पुणे पोलिसांनी जेरबंद केले आहे. मोहित धामी असे या भामट्याचे नाव आहे. मोहित धामी हा पुण्यातील कमांड हॉस्पिटल येथील कॅन्टीनमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काही काळ कामाला होता. त्यामुळे त्याला आर्मी भरतीबाबतची माहिती होती. त्याचा गैरफायदा घेऊन तो बाहेर गावाहून परीक्षांसाठी आलेल्या तरुणांना भूलथापा मारून फसवत असे. याबाबत धुळ्यातील एका तेवीस वर्षाच्या तरुणाने बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार एकतीस मार्च दोन हजार चोवीस ते आजपर्यंत सुरू होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व त्यांचा मित्र हे स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षेकरिता पुण्यात आले होते. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ते परीक्षा देऊन परत धुळ्याला जाण्यासाठी पुणे रेल्वे स्टेशन येथे आले होते. रात्री आठ वाजता त्यांना मोहित धामी हा भेटला. त्याने तो आर्मीमध्ये असून सध्या कमांड हॉस्पिटल येथे ड्युटीला असल्याचे सांगितले. त्याच्याशी गप्पा मारत असताना त्याने तुम्हाला आर्मीमध्ये जॉईन करून देतो असे सांगितले. तेव्हा त्यांनी आमचे वय जास्त झाले आहे असे सांगितले. तुमचे वय जास्त असले तरी तुमचे काम करून देतो असे त्याने सांगितले. त्यानंतर त्यांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याने कॉल करून कागदपत्रे मागवून घेतली. त्यानंतर त्याने क्यू आर कोड असलेला स्कॅनर पाठविला व त्यावर फिर्यादी व त्यांच्या मित्राला पाच हजार रुपये पाठवण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी पैसे पाठवले. त्यानंतर तो तुमचे काम करून देतो असे सांगत वेगवेगळी कारणे सांगून त्यांच्याकडून पैसे मागत होता. फिर्यादी त्यांनी त्याला दोन लाख ऐंशी हजार रुपये तर त्यांच्या मित्राने दोन लाख रुपये असे दोघांनी मिळून चार लाख ऐंशी हजार रुपये पाठवले. त्यानंतर तो फिर्यादी व त्यांच्या मित्राचे फोन घेणे टाळू लागला. फिर्यादी यांना शंका आल्याने तो त्यांचा मित्र गेल्या महिन्याअखेरीला पुण्यात आले. त्यांनी कमांड हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तेव्हा त्यांना असा कोणी कामाला नसल्याचे सांगितले. तेथे त्यांनी आमची फसवणूक झाल्याचे सांगितल्यावर आर्मी इंटेलिजन्स युनिटने या दोघांकडून सर्व माहिती घेतली. या मोहित धामी याने आणखी एकाला फसवल्याचे पुढे आले. आर्मी इंटेलिजन्सचे अधिकारी मोहित धामी याचा शोध घेत असताना मंगळवारी तो पुन्हा पुणे रेल्वे स्टेशन येथे आढळून आला. आर्मी इंटेलिजन्सच्या पथकाने त्याला पकडले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याला बंड गार्डन पोलिसांच्या हवाली केले आहे. बंड गार्डन पोलिसांनी त्याला अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन मोहिते अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.